Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Rahul Kamble नावाचे जर कोणी व्यक्ती असेल त्याच्या आजोबा या ठिकाणी स्तंभाच्या उजव्या बाजूला वाट पाहतायत. राहुल,
एका ठिकाणी थांबू नका, गर्दी वाढत चाललेली आहे.
कृपया आपला लहान मुले सांभाळा.
हॅलो, भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय ममता सागर मीराताई आंबेडकर यांचं आगमन झालेलं आहे.
वयोवृद्ध नातेवाईक आपण एकत्रितपणे या ठिकाणी
काही वेळातच मीराताई इथं पोहोचतील. कृपया
आपण यावर्षी गर्दीला उच्चांक गाठणार आपला विनंती आहे. एका ठिकाणी थांबू नका, गर्दी वाढेल, फक्त चालू करायचं आहे, जय बोलायचं, पुढे चालत राहायचं आहे.
पांडुरंग नामदेव राऊत जे कोणी असेल ते एक आजोबा या ठिकाणी स्तंभाजवळ त्यांची वाट पाहतायत. ते बऱ्याच वेळा याने अनाऊन्स करतायत. पांडुरंग राऊत जे कोणी असेल कृपा करून ते आजोबाशी संपर्क करा.
हॅलो, भारतीय बौद्ध महासभा यांच्या राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांचं आगमन झालेलं आहे.
लहान मुलं सांभाळा,
अवघ्या 5 मिनिटात मीराताई इथं पोहोचतील.
पुढे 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 पुढे.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व बौद्ध बांधव, महाउपासक, उपासिका यांचं
थांबू नका, चला पुढे चला, चालत राहा, चालत राहा. सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती, चालत राहा, चालत राहा.
भीमा कोरेगाव विजय स्तंभ यांच्या वतीने सहर्ष स्वागत. भीमा कोरेगाव 200 वर्ष क्रांती स्मृती दिन समारंभ.
चला सर्व भीमसैनिकांना नम्र विनंती, चालत राहा.
सैनिक दलाचे पदाधिकारी
मोबाईलचे फोटो बंद करा, मोबाईल जप्त करण्यात येईल. चला पुढे.
आजच्या दिवशी 1818 रोजी ज्या महान जवानांनी, शूरवीरांनी महार मांगाचं गळ्यातलं गाडगं आणि पाठीचा झाडू पुसण्याचं काम केलं.
चला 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 पुढे. चला चला पुढे, चला पुढे. Jaibheem बोला, सगळे चला पुढे.
सभी को विनंती है, आप आगे चलिए, आगे चलिए. सभी भाइयों को विनंती है, आप आगे चलिए. देखिए, मेरे सभी कैंडिडेटों को विनंती है, आप थोड़ा साइड में हो जाए, आपको बाइक के लिए चाहिए. सभी भाइयों को विनंती है, आप थोड़ा थोड़ा आगे चलिए. पीछे बहुत सारे भीड़ है, आप आगे चलिए प्लीज. हम आपसे विनंती करते हैं, आप आगे चलिए.
हेलो प्लीज, आप खाली 3 लोग आइए, यहाँ पे भीड़ बहुत है. अगर यहाँ पे आएंगे तो प्रॉब्लम हो सकता है, भीड़ ज्यादा है.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.